Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर परिसरातील त्र्यंबक रोडवरील रोहित पेट्रोल पंपावर सुटाबुटात आलेल्या अलिशान कारमधील बंटी बबलीने चक्क चार हजार पाचशे रुपयांचं पेट्रोल भरून पेट्रोल पंपावरील कामगाराला गंडा घातला. याचा सीसीटीव्ही फुटेज समोर आलाय. हा प्रकार बुधवार दिनांक चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास निळ्या रंगाची चारचाकी क्रमांक एच आर अठ्ठ्याण्णव एल पन्नास सहासष्ट Mahindra X V seven hundred या वाहनातील चालकाने गाडीची टाकी फुल करण्यास सांगितले. पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी याने साडेचार हजार रुपयांचे डिझेल भरले. दरम्यान वाहनातूनच ऑनलाईन पेमेंट करत असल्याचं भासवून वाहन चालकासोबत असलेल्या महिलेने पंपाच्या स्कॅन कोडवर चार ते पाच वेळा घेऊन त्या दरम्यान फेक पेमेंट ॲपवरून पेमेंट सक्सेसफुल झाल्याचं दाखवत हे वाहन पंपावरून पपया नर्सरीच्या दिशेनं निघून गेले. दरम्यान चार हजार पाचशे रुपयांचं पेमेंट आल्याचंही त्यांनी वारंवार चेक केले, मात्र पेमेंट आलं नसल्याने त्याने पंप मालकाला त्यांच्याकडे पेमेंट आल्याबाबत चौकशी केली. त्यांच्याकडेही पेमेंट आले नव्हते. दरम्यान त्या बंटी बबलीने चार हजार पाचशे रुपयांची फसवणूक केल्याचा संशय आल्याने पंकज बैरागी यांनी पंपावरील सीसीटीव्ही फुटेज वापरून त्या गाडीचा नंबर घेऊन सातपूर पोलिसांना या घटनेची माहिती दिली. त्याचवेळी गस्तीवर असलेले पोलीस पथक रोहित पेट्रोल पंपावर आले असता त्यांनी त्या वाहन क्रमांकावरून वाहन मालकाचा शोध घेऊन संपर्क केला असता मी डिझेल भरल्याचे पैसे पेड केले आहेत, चेक करा असं उत्तर सातपूर पोलिसांच्या गस्त पथकाला दिले. त्यानंतरही पंकज बैरागी या कामगाराने संबंधिताला अनेक वेळा फोन करून पैसे देऊन टाका, मी गरीब माणूस आहे, मला मालकाला पैसे द्या भरून द्यावे लागेल, त्यानंतर आता पुन्हा पैसे देणार नाही, काय करायचे ते करून घ्या असं उत्तर देऊन संबंधिताने फोन नंबर ब्लॉक केला. याविषयी सातपूर पोलीस ठाण्यात पेट्रोल पंपावरील कामगार पंकज बैरागी याने अलिशान वाहनातून आलेल्या या बंटी बबलीने चार हजार पाचशे रुपयांचं इंधन भरून पेमेंट न करता फेक ॲपवरून फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली असून पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.